हॅलो एव्हरीवन, आज आपण गोल्डविषयी analysis करणार आहेत. येणाऱ्या तीन नोव्हेंबरपासून ते सात नोव्हेंबरपर्यंत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गोल्ड कोणत्या दिशेला जाऊ शकतं या बाबतीत मी तुम्हाला एक analysis देणार आहे. सोबतच आपण G B P U S D आणि युरो यू एस डी या दोन पेअरसुद्धा आपण ॲनालिस analysis करूयात. या व्हिडिओमध्ये इन डिटेल तुम्हाला गोल्ड अशी मुवमेंट का करू शकतं या सर्व गोष्टी मी तुम्हाला इन डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचा जो मेन कंटेंट आहे तो बघायला मिळणार नाही. सो आपण सगळ्यात आधी गोल्डवरती वन मंथचं analysis करूयात. वन मंथच्या टाईम फ्रेमवरती गोल्डने एक इथे एफ व्ही जी बनवलेला आहे. ही पहिली कॅन्डल, ही दुसरी कॅन्डल, ही तिसरी कॅन्डल, या दोन तीन कॅन्डलमध्ये एक प्राईजने इथे एक एफ व्ही जी बनवलेला आहे, ज्याला आपण येणाऱ्या भविष्यकाळात एक पी ओ I म्हणजे इथून बाईंग येण्याची जी शक दाट शक्यता आहे ती इथून होऊ शक अस असू शकते. सो वन मंथच्या टाईम फ्रेमवरती आपल्याला फक्त एक एफ व्ही जी दिसतोय. त्यानंतर आपण वन वीकच्या टाईम फ्रेमवरती चेक करूयात. वीकली टाईम फ्रेमवरती इथं व्हॉल्यूम Imbalance दिसतोय या झोनमधून. खालची जी स्टार्टिंग पॉईंट स्टार्टिंग पॉईंट आणि इथं हा एंडिंग पॉईंट, या स या पूर्ण रॅलीमध्ये प्रत्येक कॅन्डलमध्ये एक व्हॉल्यूम Imbalance आहे. जसं जसं आपण लोअर टाईम फ्रेमवरती analysis करत जाऊ तसं तसं आपल्याला इथे एक स्ट्रॉंग पी ओ I मिळेल, जि जिथून आपल्याला येणाऱ्या काळात बाय करायचं आहे किंवा त्याला आपण पी ओ I असं कन्सिडर करू शकतो. So weekly analysis weekly time फ्रेमवरती सुद्धा आपल्याला इथं एक ऑर्डर इथे एक ऑर्डर ब्लॉक दिसतोय. हा ऑर्डर ब्लॉक आहे वीकली ॲनालिसिसवरती आणि आपण त्या ऑर्डर ब्लॉकचा जो एफ व्ही जी तो सुद्धा आपण इथं कन्सिडर करूयात, जेणेकरून जो आपला ट्रेड आहे तो मिस झाला नाही पाहिजे. सो जर तुम्हाला सेफली जर ट्रेड करायचा असेल विदाऊट फोमो वगैरे तर तुम्ही ऑर्डर ब्लॉकसोबत एफ व्ही जीसुद्धा पकडून तुम्ही ट्रेड करू शकता. त्याच्यानंतर हा जो झोन आहे आपला हा मंथली हा मंथली एफ व्ही जी आहे, त्याला आपण टेम्पररी आता सध्या तरी डिलीट करूयात, कारण की आपल्याला वीकलीवरती सुद्धा माहिती आहे वीकलीवरती सुद्धा माहिती आहे की इथं खूप मोठा आहे मंथली एक फेअर व्हॅल्यू गॅप आहे. ओके, आणि जर वीकली टाईम फ्रेमवरती आपण आता जर बघितलं तर वीकली टाईम फ्रेमवरती इथं एक सॉरी वीकली टाईम फ्रेमवरती इथं एक ब्रेकर ब्लॉक आहे.
ही जी कॅन्डल आहे ती सोबत खाली एक ऑर्डर ब्लॉकसुद्धा आहे. सो हा जो एक पूर्ण झोन आहे हा एकदम स्ट्रॉंग झोन आपण म्हणू शकतो, जिथून बाईंग येऊ शकते येणाऱ्या दोन तीन महिन्यांमध्ये किंवा एक महिन्यामध्ये सुद्धा येऊ शकते, कारण की इथं प्राईजने इथं सुद्धा एक व्हॉल्यूम Imbalance बनवलेला आहे वो ॲट हाय पॉईंट. त्यानंतर आपण जर इन डिटेल जर वीकली analysis जर केलं तर जो मागचा जो आठवडा होता त्या आठवड्याने प्रिव्हियस वीकचा जो हाय होता तो स्वीप केलेला आहे आणि खाली क्लोजिंग दिलेली आहे. सो गोल्ड इथून बिअरिश होण्याचे हे एक साईन आहेत जे आपल्याला समजले होते. मी मागच्या आठवड्यात सुद्धा हे सांगितलेलं होतं की इथून गोल्ड जे ते बिअरिश होणार आहे. सो या आठवड्यामध्ये इथे गोल्डनी I think मला असं वाटतं तकरीबन हां दोनशे तेरा पॉईंट्सची रॅली दिलेली आहे, डाऊन दिलेला आहे, एक बिअरिश मुवमेंट दिलेली आहे. आणि त्यानंतर मागच्या आठवड्याच्या खाली I think मला क्लोज केलेलं दिसतोय गोल्ड इथे. हां, एक्झॅक्ट प्रिव्हियस वीकच्या लोअर पॉईंटच्या खाली या वीकने क्लोजिंग दिलेली आहे गोल्डने. सो नेक्स्ट आठवड्यामध्ये सुद्धा एक स्मॉल पुलबॅक येऊ शकतो इथून. आपण लोअर ॲनालिसिसवरती चेक करूयात, कन्फर्म करूयात, त्यानंतर आपण ठरवूया की या आठवड्यामध्ये काय होऊ शकतं नेमकं. वन वीकच्या टाईम फ्रेमवरती झालेलं आहे आपलं, त्यानंतर आता वन डेच्या टाईम फ्रेमवरती करूयात analysis. हे कॅन्डल थोडंसं हे करतो. ओके, वन डेच्या टाईम फ्रेमवरती आपण लोअरपासून हायपर्यंत जाऊयात analysis करत. ओके, जर तुम्ही इथं बघू शकता तर एक ऑर्डर ब्लॉक इथं दिसतोय वन डेच्या टाईम फ्रेमवरती, पण ह्या ऑर्डर ब्लॉकला इथे एफ व्ही जी नाही. सो त्या ऑर्डर ब्लॉकला आपण इथं order block valid order order block consider नाही करू शकत. त्याच्यामुळे आपण पुढच्या कॅन्डलला इथं ऑर्डर ब्लॉक कन्सिडर करू वन डेच्या टाईम फ्रेमवरती, कारण वीकली कॅन्डलच्या आतमध्ये ती कॅन्डल आहे. सो आपण त्याला एक ऑर्डर ब्लॉक म्हणून एक रिस्क, छोटीशी रिस्क घेऊ शकतो आपण. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं आपण, हा इथे एक ऑर्डर ब्लॉक आहे, बट हा लो प्रोबॅबिलिटी ऑर्डर ब्लॉक आहे, because कारण की हा जो ऑर्डर ब्लॉक आहे तो लोअर हायला नाही आहे किंवा हायर हायला नाही आहे. जेव्हा ऑर्डर ब्लॉक अशा पुलबॅकला जेव्हा असतो तो स्ट्रॉंग असतो, स्ट्रॉंग कन्सिडर केला जातो, बट हा एका रॅलीमध्ये एक लपून बसलेला आहे, त्याच्यामुळे त्याला आपण एक हाय प्रोबॅबिलिटी ऑर्डर ब्लॉक असं म्हणू शकत नाही, इवन जरी तो वन डेचा टाईम फ्रेमचा ऑर्डर ब्लॉक जरी असला तरी. ओके, त्याच्यानंतर आपण जर बघितलं आता हां इथे एक हा एक ऑर्डर ब्लॉक आहे, हा लो प्रो हा सुद्धा एक low pro probability order block आहे, जिथून प्राईजने इथे एक टेम्पररी मुवमेंट दिलेली आहे.
ओके, हां, डन. इथे प्राईजने एक्झॅक्ट इथं टॅप केलेलं आहे आणि इथे एक प्राईज एक टेम्पररी मुवमेंट देईल, जिथून प्राईज पुन्हा बिअरिश साईडला मुवमेंट करणार आहे. कधीचा आहे हा? हां, वन डे टाईम फ्रेम आहे. Thank you, sorry. Okay, त्यानंतर आपण जर बघितलं या रॅली टॉपपासून ते हायपर्यंत इथे एक व्हॉल्यूम Imbalance आहे, हा वाला हा एक व्हॉल्यूम Imbalance आहे आणि सोबतच ॲट हाय हा एक व्हॅलिड ऑर्डर ब्लॉक आहे, कंप्लीट व्हॅलिड ऑर्डर ब्लॉक आहे, जिथून प्राईस ड्रॉप हो होण्याची दाट शक्यता आहे. सो या दोन झोनमध्ये जे लोअर टाईम फ्रेमला प्राईज रिस्पेक्ट देईल तिथून आपण समजायचं की प्राईज आता बिअरिश होणार आहे. आता लोअर टाईम फ्रेमवरती आपण कसं आपल्याला कसं समजेल की प्राईज इथून बिअरिश मूव्ह करणार आहे, सो ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. दोन मिनटं, फोर हवरच्या टाईम फ्रेमवरती आपण जाऊयात. इथं वन डेचा टाईम फ्रेम समजला असणार तुम्हाला, I hope. त्यानंतर ओव्हरऑल जर बघितलं आपण तर गोल्डचे जे साईन आहेत ते कम्प्लिटली बुल बिअरिश आहेत, बट एक टेम्पररी बुलिश मुवमेंट येण्याचे ह्या आठवड्यामध्ये खूप चान्सेस आहेत. मी तुम्हाला ते सांगतो. ही लिक्विडिटी ग्रॅब आहे. ओके ओके आपण पहिल्या पी ओ आयवरती थोडं ॲनालिसिस करू. फोर हवरच्या टाईम फ्रेमवरती पहिला जो ऑर्डर ब्लॉक आहे व्हॉल्यूम Imbalance होता, त्या व्हॅल्यू व्हॉल्यूम इम्बॅलन्सच्या एक्झॅक्ट वर इथे हा एक ऑर्डर ब्लॉक आहे आणि इवन तो पुलबॅकवर सुद्धा आहे. सो त्याला आपण एक व्हॅलिड ऑर्डर ब्लॉक आणि high probability order block consider करू शकतो, जिथून एक मुवमेंट येऊ शकते. बट ती मुवमेंट आपल्या ऑल टाईम टार्गेटपर्यंत घेऊन जाईल याची खूप कमी शक्यता आहे. फोर हवरचा टाईम फ्रेम लावतो मी दोन मिनटं. हां, ओके, ही याची फो ऑल टाईम टार्गेटपर्यंत घेऊन जाण्याची खूप कमी शक्यता आहे. त्याच्यानंतर जर वरच्या बाजूला जर बघितलं आपण वन डेच्या टाईम फ्रेमवरती, हां इथं एक हा एक कंप्लीट एक ऑर्डर फ्लो दिसतोय, बट त्या ऑर्डर फ्लोला जर आपण रिफाईन जर रिफाईनमेंट केली तर हा रिफाईन ऑर्डर ब्लॉक जो आहे तो आपल्याला असा दिसणार आहे फोर हवरच्या टाईम फ्रेमवरती. ओके, फोर हवरच्या टाईम फ्रेमवरती इथे एक ऑर्डर ब्लॉक दिसतोय. त्याच्यानंतर पुढच्या कॅन्डलला एफ व्ही जी नाही आहे, त्याच्या पुढच्या कॅन्डलला सुद्धा एफ व्ही जी, हां बरोबर, त्याच्या पुढच्या कॅन्डलला एफ व्ही जी आहे. सो जास्तीत जास्त आपण एक ते दोन कॅन्डल पुढं पकडू शकतो की बाबा हां या कॅन्डलमध्ये एफ व्ही जी नाही आहे तर पुढच्या कॅन्डलमध्ये असेल, बट आपण दोनपेक्षा जास्त कॅन्डल पकडायच्या नाही आहेत ज्या जर एफ व्ही जी नसेल तर. ओके, बट या सिनेरिओमध्ये इथं एफ व्ही जी पण आहे, व्हॉल्यूम Imbalance पण आहे, प प्लस इथं ऑर्डर ब्लॉकसुद्धा आहे. सो हा जो झोन आहे आपला हा खूप म्हणजे खूप हाय प्रोबॅबिलिटी झोन म्हणू शकतो आपण, जिथून प्राईस ड्रॉप होण्याची खूप शक्यता आहे. या झोनपासून आपल्याला या आठवड्यामध्ये एक प्राईस ड्रॉप बघायला मिळू शकतो आणि त्याचं जे आपलं पहिलं टार्गेट असणार आहे ते पहिलं टार्गेट आपलं असणार तीन सदोतीस सतरा पॉईंट एटी फाईव्ह. ओके, या आठवड्यामध्ये आपल्याला दोन मिनटं या आठवड्यामध्ये आपल्याला प्राईज चार हजार एक्क्याऐंशी पॉईंट सत्तावीसपासून ते चार हजार स तीन हजार सातशे या आठवड्यात आपल्याला प्राईज या झोनपासून ते खालीपर्यंत ड्रॉप होण्याची खूप दाट शक्यता आहे. आणि प्राईज I C टीच्या कॉन्सेप्टशिवाय दुसरं काही फॉलो करतं असं मला तरी वाटत नाही. I C T ही एक अशी कॉन्सेप्ट आहे जी तुम्हाला खूप म्हणजे खूप काही गोष्टी समजून सांगेल आणि बाकीचे असे प्राईज ॲक्शन वगैरे ज्या स्ट्रॅटेजी आहेत त्या स्ट्रॅटेजीमध्ये तुम्हाला त्या गोष्टीमागचं रिझन माहिती नसतं की बाबा हे का घडलं. बट I C टीमध्ये तसं नाही आहे. I C टीमध्ये इवन तुम्हाला जे घडलेलं असतं त्याच्या मागचं रिझनसुद्धा समजतं की बाबा हे का घडलं. ओके, त्यामुळं I C T शिकण्यावर थोडंसं भर द्या. या I C टीमधून खूप काही तुम्हाला शिकायला मिळणार आहे. ओके, गोल्डचं आपलं जे पहिले टार्गेट असणार ते पहिले टार्गेट असेल ओके हे आपलं टार्गेट नंबर वन तीन नोव्हेंबरपासून ते सात नोव्हेंबरपर्यंत आपलं टार्गेट नंबर वन. ओके, आणि this is target number two. हे टार्गेट नंबर टू, हे टार्गेट नंबर वन, असे दोन टार्गेट मी या आठवड्यामध्ये तुम्हाला देतो. त्याच्यानंतर आता आपण याच्यापेक्षाही लोअर टाईम फ्रेमवरती जाऊन चेक करूयात की काय प्राईस मूव्ह देऊ शकतं. वन हवरच्या टाईम फ्रेमवरती जर सध्या बघितलं आपण तर वन हवरच्या टाईम फ्रेमवरती मला असं वाटतं की वन हवरच्या टाईम फ्रेमवरती इथं हा एक volume order block with im volume imbalance दिसतोय. या झोनमध्ये जर तुम्ही बघितलं नाही तर हा इथे एक ऑर्डर ब्लॉक आहे, प्लस इथे सुद्धा ऑर्डर ब्लॉक आहे, प्लस इथं सुद्धा ऑर्डर ब्लॉक आहे. ओके, हे तीनही ऑर्डर ब्लॉक आहेत, हे तीनही ऑर्डर ब्लॉक आहेत. ओके, तीन ऑर्डर ब्लॉक आहेत. त्याच्यानंतर खालच्या बाजूला जर बघितलं तुम्ही तर कुठे गेलं ड्रॉ, खालच्या जर बाजूला बघितलं इथे एक ऑर्डर ब्लॉक आहे हा वाला, इथून सुद्धा एक टेम्पररी मुवमेंट येण्याची शक्यता आहे. But most of most of the केसेसमध्ये काय होईल, प्राईज प्राईज जर ओपनिंगनंतर प्राईज ओपनिंग झाल्यानंतर जर पहिल्यांदा ड्रॉप आला तर प्राईज ड्रॉप करून वर जाऊन पुन्हा इथून एक आपल्या मेन टार्गेटपर्यंत जाऊ शकतो. बट प्राईजने जर इथून डायरेक्ट इथं मुवमेंट दिली तर प्राईज या जो ह्या झोनपर्यंत येऊन या झोनपर्यंत येऊन आहे ना प्राईज एक टेम्पररी मुवमेंट किंवा कन्सॉलिडेशन होऊ शकतं. ओके, मी हे थोडं क्लिअर करतो, वेट. बट आपलं जे पहिलं टार्गेट असणार आहे ओव्हरऑल या आठवड्यामध्ये गोल्ड जे आहे ते बेअरिश असणार. आपलं पहिलं टार्गेट जे ते तीन हजार आठशे शहाऐंशी पॉईंट सेहेचाळीस ते तीन हजार सातशे अठरा पॉईंट ऐंशी हे जे दोन टार्गेट्स आहेत हे तीन नोव्हेंबरपासून ते सात नोव्हेंबरच्या या आठवड्यामध्ये देतो मी तुम्हाला. वन आवरच्या टाईम फ्रेमवरती एक टेम्पररी ऑर्डर ब्लॉक इथं ड्रॉ करतो. हा जो ऑर्डर ब्लॉक आहे हा ऑर्डर ब्लॉक हा टेम्पररी असणार आहे. ओके, बट ओव्हरऑल जो ऑर्डर ब्लॉक आहे हाय प्रोबेबिलिटी झोन तो चार हजार एक्क्याऐंशी पॉईंट सत्तावीसपासून आपल्याला दिसतोय. ओके, त्याच्यानंतर आपण जी बी पी यू एस डीला ॲनालिसिस करूयात. सगळ्यात पहिलं आपण वन मंथच्या टाईम फ्रेमवरती ॲनालिसिस करू. वन मंथच्या टाईम फ्रेमवरती आपल्याला इथे एक हां इथे एक लिक्विडिटी कॅन्डलचं लिक्विडिटी आहे जी लिक्विडिटी जी आहे ती इथे ग्रॅब केलेली दिसते मागच्या महिन्यामध्ये. ओके, ही लिक्विडिटी ग्रॅब झाली. त्याच्यानंतर जी जो प्रिव्हियस स्विंग स्विंग होता त्याचं त्याचीसुद्धा लिक्विडिटी इथं ग्रॅब झाली आहे. ओके, आणि प्राईजने इथे एक ऑर्डर ब्लॉक बनवून खाली क्लोजिंग दिली. ओके, आफ्टर that one मंथच्या time फ्रेमनंतर आपण वन वीकवर ॲनालिसिस करू. वन वीकच्या टाईम फ्रेमवरती इथं पूर्णचे ते कन्सॉलिडेशन झोन दिसतोय. इथं असं असं कुठलाही जवळपास कुठलाही ऑर्डर ब्लॉक किंवा पी ओ I नाही दिसत जिथून प्राईज मुवमेंट देऊ शकतो. बस इथं एक लिक्विडिटी ग्रॅब केली मागच्या महिन्याची, त्याच्यानंतर प्राईज कन्सॉलिडेशन झोनमध्येच आहे. इवन ती जी लिक्विडिटी ग्रॅब होती ती सुद्धा एक साईडवेज मार्केटमध्येच घेतली, ग्रॅब झालेली आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं खाली एक इथं ऑर्डर ब्लॉक दिसतोय वीकली टाईम फ्रेमवरती. हा जो ऑर्डर ब्लॉक आहे तो एक हायर लोवरती आहे, सो त्याला आपण एक high probability weekly order block consider करू शकतो. ओके, त्याच्यानंतर त्याच्यानंतर कुठे खाली एक एफ व्ही जी दिसतोय खाली फक्त. ओके, त्याच्यानंतर आता आपण वन डेच्या टाईम फ्रेमवरती चेक करूयात प्राईस काय सांगते ते. वन डेच्या टाईम फ्रेमवरती जर आपण बघितलं इथं तर प्राईजने या ऑर्डर ब्लॉक रेसला हां नाही सॉरी, प्राईजने इथे ह्या ऑर्डर ब्लॉकला ही जी कॅन्डल आहे ब्लॅक कॅन्डल, ते ती कॅन्डल ॲक्च्युली एक ऑर्डर ब्लॉक आहे, बट त्या कॅन्डलमध्ये एफ व्ही जी नसल्यामुळे पुढची कॅन्डल आपण ऑर्डर ब्लॉक कन्सिडर करू. ओके, पुढच्या कॅन्डलला एक ऑर्डर ब्लॉक कन्सिडर करून प्राईजने खाली मुवमेंट दिलेली आहे. वन डेचा टाईम फ्रेम आहे हा, खाली मुवमेंट दिलेली आहे. त्याच्यानंतर पुढच्या कुठल्याही कॅन्डलमध्ये एफ व्ही जी नाही आहे, बट he G candle आहे ही एक लिक्विडिटी कॅन्डल आहे. डेली टाईम फ्रेमवरती एक लिक्विडिटी कॅन्डल आहे. सो खूप जास्त चान्सेस आहेत की ही जी रॅली आहे ही रॅली कम्प्लिटली इथंपर्यंत ड्रॉप होण्याची खूप जास्त चान्सेस आहेत. मी असं सुद्धा म्हणू शकतो की हंड्रेड पर्सेंट चान्स आहेत price G B P U S D sorry euro U S D इथून इथंपर्यंत शंभर टक्के ड्रॉप होईल. फर्स्ट जे टार्गेट आहे आपलं, फर्स्ट टार्गेट हे असणार, हे फर्स्ट टार्गेट असेल. थोडा मागं बॅकग्राऊंड व्हॉइस येत असणार त्याबद्दल सॉरी. ओके, हे थोडं क्लिअर करतो मी. ओके, सॉरी गेलं ते. ही पहिली आपली लिक्विडिटी कॅन्डल प्लस ते आपलं एक टार्गेट नंबर वन असणार, हे टार्गेट नंबर वन. ओके, त्याच्यानंतर टार्गेट नंबर टू जे येते आपलं, हे टार्गेट नंबर टू. ओके, हे युरो यू एस डीचा चार्टमध्ये सुद्धा आपल्याला बेरिश दिसतोय. त्याच्यानंतर आपण फोर हवरच्या ऑर्डर टाईम फ्रेमवरती चेक करूयात प्राईज काय मुवमेंट देते ते. ह्या ओव्हरऑल झोनमध्ये इथं कुठेही तुम्हाला ऑर्डर ब्लॉक वगैरे नाही दिसणार. एक इथं ऑर्डर ब्लॉक दिसेल तुम्हाला, बट त्या ऑर्डर ब्लॉकला एफ व्ही जी नाही आहे. सो पुढच्या एफ व्ही जीला आपण कन्सिडर करू शकतो की बाबा हा एक ऑर्डर ब्लॉक आहे, बट तो एफ व्ही जीसुद्धा इथं ऑलरेडी टॅप झालेला आहे. सो त्या तो एक तो सुद्धा एक ऑर्डर ब्लॉक आपण कन्सिडर नाही करू शकत. ओके, वन डेच्या टाईम फ्रेमवरती इथं एक ऑर्डर ब्लॉक टॅप झालेला, त्याच्यानंतर खाली एक मुवमेंट दिली. त्याच्यानंतर फोर हवरच्या टाईम फ्रेमवरती आता जर प्राईजला ड्रॉप द्यायचा असेल प्राईजला ड्रॉप द्यायचा असेल तर हा जो झोन आहे या झोनपासून आपल्याला एक ड्रॉप बघायला मिळू शकतो. नो, हा सॉरी, I am sorry, फोर आवरच्या टाईम फ्रेमवरती या एफ व्ही जीपासून आपल्याला एक ड्रॉप बघायला मिळेल. हा एक ब्रेकर ब्लॉक आहे. फोर आवरचा टाईम फ्रेम आहे I think हा. हां, ओपनिंग झाल्यानंतर प्राईज एक टेम्पररी मुवमेंट इथे देईल, त्यानंतर जी ओव्हरऑल बिअरिश आहे ते टार्गेट आपलं पहिलं हे असणार आहे. Am I right? हां, ओके. मार्केट ओपन झाल्यानंतर पहिल्यांदा एक प्राईस बिअरिश मुवमेंट वरच्या बाजूला दे सॉरी टेम्पररी मुवमेंट वरच्या बाजूला देईल, त्यानंतर परमनंट सॉरी हां त्यानंतर जी ओरिजिनल मुवमेंट आहे प्राईस त्यानंतर खालच्या बाजूला देईल, एक बेरिश ड्रॉप आपल्याला बघायला मिळेल. ओके, हे झालं आपलं युरो यू एस डीसाठी. वन आवरच्या टाईम फ्रेमवरती सुद्धा मी तुम्हाला analysis करून दाखवतो. वन आवरच्या टाईम फ्रेमवरती आपल्याला इथे एक ऑर्डर ब्लॉक दिसतोय. हा ऑर्डर ब्लॉकसुद्धा आपल्याला बिअरिश मुवमेंट देण्याची ताकद ठेवतो, बट या ऑर्डर ब्लॉकच्या आधी इथे एक एफ व्ही जी आहे, तो पण फोर हावर एफ व्ही जी आहे. सो आपण या फोर हावरच्या एफ व्ही जीला पकडून चालूयात की बाबा इथून ड्रॉप होईल. ओके, सो आणि त्यानंतर आपण फोर एक फॉरेक्स फॅक्टरीवरती चेक करू की या आठवड्यात जे आहेत ते न्यूज कोणते आहेत. तीन तारखेला I S M manufacturing P M I ही एक न्यूज आहे. And unemployment rate Friday November सात सात नोव्हेंबरला आहे. ओके, हे आपलं analysis असणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की नाही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि येणाऱ्या वेळेत मी I C टीची पूर्ण जी बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंतची जी कॉन्सेप्ट आहे मी ती यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहे. सो स्टे ट्यून आणि व्हिडिओला चांगला खूप चांगला प्रतिसाद द्या, जेणेकरून व्हिडिओ बनवण्यासाठी मला एक मोटिवेशन मिळेल. Thank you so much.